Vasai तालुक्यातील वसई पश्चिम येथील गननाका ते बदामी स्टॉप ह्या परिसरात मुख्य रस्त्यावर पावसाचे पाणी साचल्याने ह्या रस्त्यावर प्रवास करताना नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. विशेष म्हणजे शाळकरी विद्यार्थी जोपर्यंत घरी येत नाहीत तोपर्यंत पालकांच्या मनात भीतीचे वातावरण आहे. मात्र आनंदाची बाब म्हणजे वासई नाका ते देवतलाव ह्या भागात गेल्या काही वर्षापासून पाणी साचत होते, परंतु ह्या वर्षी ह्या ठिकाणी पाण्याचा निचरा चांगल्या प्रकारे होत असल्यामुळे सदर ठिकाणी पाणी साचलेले नाही. आपण बघूया रस्त्यावरील जमलेल्या पाण्यातून प्रवासी कशा प्रकारे प्रवास करतात ते.